शासकीय तंत्रनिकेतन खामगावचे माजी प्राचार्य व्ही. व्ही. खांडेकर यांना माळी विद्यार्थी संघटनेच्या वतीने पाचव्या स्मृती दिनानिमित्त छोटेखानी कार्यक्रम घेऊन श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून व व्ही. व्ही. खांडेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी मोहम्मद फारुख, विवेक रंगारी, प्राध्यापक गजानन पद्मने, रामकृष्ण जावरकर, प्रकाश मोढे, अतुल खांडेकर आदींनी मनोगत व्यक्त केले. डॉक्टर समीर प्रभुणे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितले की माझी प्रत्यक्षात माजी प्राचार्य व्ही. व्ही. खांडेकर यांची कधीही भेट झाली नाही व कधीही संधी मिळाली नाही, परंतु प्रत्येक ठिकाणी यांचे नाव व त्यांचे काम करण्याच्या शैलीबद्दल आठवण काढण्यात येते. या प्रसंगी अतुल खांडेकर यांनी माजी विद्यार्थी संघटना आणि प्राचार्य डॉक्टर समीर प्रभुणे तसेच त्यांचे सहकारी विभाग प्रमुख व प्राध्यापक गण यांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. या कार्यक्रमात सचिन सोनी, विजय तराडे, प्रकाश धनोकार नरवाडे, विष्णू बळी, मंगेश तायडे, रमेश डोंगरकर आदी माजी विद्यार्थी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन रामकृष्ण जावकर यांनी तर आभार प्रदर्शन संजय कुलकर्णी यांनी केले. कार्यक्रमादरम्यान प्रतिनिधी मोहम्मद फारुख यांनी दिवाळी विशेषांक दीप भवाचा मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आले. मोहम्मद फारुख, विदर्भ न्यूज, खामगाव.